सद्गुरू कॉलनी निपाणी येथे पिकअप शेडच्या नामफलकाचे उद्घाटन. नागरिकांना राहण्यासाठी चांगले रस्ते, गटारी, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, लाईट गरजेची असून आज आपण बऱ्याच दिवसापासून प्रतीक्षेत असलेल्या श्री सद्गुरू कॉलनी निपाणी येथे 24 तास लाईट व बस स्टॉप उभे राहण्याची व्यवस्था करून दिले असल्याचे प्रतिपादन आमदार सौ शशिकला जोल्ले यांनी केलं. त्या श्री सद्गुरू कॉलनी रामपूर रोड निपाणी येथे उद्घाटन समारंभात अध्यक्षस्थानावरून बोलत होत्या.
प्रारंभी आमदार जोल्ले यांच्या हस्ते 24 तास डीपी बोर्डाचे उद्घाटन करण्यात आलं. यानंतर बस स्टॉप नामफलकाचे अनावरण करण्यात आले. प्रास्ताविक महानंदा हिरेमठ यांनी केलं. उपस्थित मान्यवरांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमासाठी परमपूज्य प्राणलिंग स्वामीजी यांचे दिव्य सानिध्य लाभले होते. यावेळी निपाणी नगराध्यक्षा सोनल कोठडिया, उपनगराध्यक्ष संतोष सांगावकर, नगरसेवक राजू गुंदेशा, हलशुगर संचालक महालिंग कोटीवाले आदींनी आपली मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमास नगरसेविका कावेरी मिरजे, नीता बागडे, हेस्कॉम अधिकारी अक्षय चौगले, प्रशांत केस्ती, सुनीता पाटील, KSRTC Shirgave यांच्यासह योगेश कोटीवाले, हेमंत माने, ओंकार ज्वारे, ओंकार हलपन्नावर, बंडू जलपुरे, महादेव माने यांच्यासह सद्गुरू कॉलनी येथील महिला मंडळ, नागरिक उपस्थित होते. हेमंत माने यांनी आभार मानले. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.